नमस्कार सर्वांना. शमीचं रोप शनिदेवांना फार प्रिय आहे. घरात पवित्र शमीचं रोप कसं लावावं या संदर्भात ज्योतिषशास्त्रात काही नियम सांगण्यात आलेले आहे. हिंदू धर्मात झाडांना, रोपांना फार पूजनीय मानण्यात आलं आहे. असं म्हणतात की या झाडाझुडपात देवी देवतांचा वास असतो. तुळशीच्या रोपानंतर शमीच्या रोपाला हिंदू धर्मात पवित्र आणि पूजनीय मानलं जातं. शमीचं रोप घरात लावल्याने घरातील नकारात्मकता दूर होते. तसेच भगवान हनुमान यांना शमीचं रोप फार प्रिय आहे. त्यामुळे श्रावणात शमीचं रोप घरात लावलं फार शुभकारक मानलं जातं. त्याचबरोबर शमीचं रोप शनिदेवाला फार प्रिय आहे. घरात शमीचं रोप लाव कसं लावावं या संदर्भात काही नियम मी तुम्हाला सांगत आहे. जर तुम्हीसुद्धा शमीचं रोप घरात लावू इच्छित असाल तर या संबंधित नियम जाणून घेणं गरजेचं आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करते. शमीचं रोप लावताना एक गोष्टीची विशेष काळजी घेणं गरजेचं आहे की त्या रोपाच्या शेजारी कोणत्याच प्रकारची अस्वच्छता नसावी. तसेच शमीच्या रोपाच्या शेजारी कोणत्याच प्रकारचा कचरा नसावा. हे फार अशुभ मानलं जातं. असं म्हणतात की शमीच्या रोपाजवळ जर अस्वच्छता जर असेल किंवा जर कचरा असेल तर शनिदोष लागतो. शनीला शमीचं रोप फार प्रिय आहे. त्यामुळे जर अश्व अस्वच्छता जर दिसत असेल तर शनिदेव नाराज होतात. त्यामुळे अस्वच्छता शमीच्या झाडाजवळ ठेवू नये. शमीचं रोप फार लकी असतं. हे रोप घरात लावल्याने बिझनेस, नोकरीत चांगली प्रगती होते. त्यामुळे या गोष्टींची देखील काळजी घेणं गरजेचं आहे, कारण यामुळे तुमच्या घरात आर्थिक चणचण भासू शकते. म्हणजे शमीच्या रोपाजवळ चप्पल बूटही ठेवू नये. त्यानंतर बाथरूमजवळ लावू नये. शमीचं रोप लावताना कधीही ते घराच्या बाथरूम शेजारी लावू नये. जेव्हाही तुम्ही शमीचं रोप लावाल तेव्हा ते बाथरूमपासून कमीत कमी पाच ते सात फूट दूर लावावं. या व्यतिरिक्त शमीचं रोप किचनमध्ये देखील लावू नये. त्यानंतर तुळशीच्या रोपाशेजारी शमी लावू नये. भगवान शंकराला शमीचं रोप फार प्रिय आहे. भगवान शंकराच्या पूजेत तुळस वर्जित आहे. त्यामुळे कधीही शमीच्या रोपाला तुळशीच्या रोपाजवळ लावू नये. यामुळे भगवान शंकराचा क्रोध होतो. तर तुमच्या लक्षात आलं असेल आता की शमीचं रोप कुठे लावायचं नाही आणि काय काळजी घ्यायची आहे. तर अशाच छान छान व्हिडिओसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.